पहिले ते काय
मला मटण दे.
मटण आम्ही खात नाही, तुला कुठून देऊ?
बोंबील दे.
बोंबील नाही.
नाही तर तुझं पोर दे मला.
अय
मला जेवायचंय, मला दे लवकर, मला भूक लागली, मला भूक लागली, भूक लागली.
शाळेला आता याला कसं काय काढायचं? माऊली आता काय करायचं रे? काय करायचं? कस काय घालवायचं तिला? कस काय पळवायचं तिला?
एक काम करायचं का?
काय?
साईबाबाचा फोटो आणू का?
कुठे कुठे आहे साईबाबाचा फोटो?
खिडकीमध्ये आहे.
हा खिडकीत आहे का? थांब थांब, मग बरं झालं तू मला सांगितलं. तू जात नाही ना, थांब तुला पळवितोच आता मी. तुला काय वाटलं? तुला आमच्या घरात तुला नॉनव्हेज भेटणारच नाही. मटन नाही, बोंबील नाही, मासे नाही, काहीच नाही.
मी घेतल्याशिवाय जाणारच नाही, <laughs> मी जाणारच नाही.
तुला घे जाणार नाही आयला. माऊली इकडं थांब, तू मधी मधी येऊ नको बाबा. काय?
साईबाबाचा फोटो.
हा साईबाबा दाखव दाखव दाखव. बरं झालं साईबाबाचा फोटो सापडला. आता ही कशी जात नाही मी पाहतोच. साईबाबा मध्ये इतकी शक्ती ना, किती भूत असू द्या पळायलाच पाहिजे. हा, हा, पळायला पाय. हा, हा, माऊली पाहिलं ना किती ताकद आहे साईबाबा मध्ये, कशी पळती पाय. साईबाबा हिला पळू दे. इकडे वय तू, इकडे वय माऊली, ती धरेल तुला.